Manoj Jarange Patil यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे या मागणीसाठी परळी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या समोर मुंडे समर्थक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जमा झालेत. गुन्हा दाखल झालाय का या दरम्यानची आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूयात. गुन्हा दाखल झालाय?
हो, गुन्हा दाखल झालेला आहे. परवाला 4 तारखेला जे Manoj Jarange आणि सुरेश धसनं जे बेताल वक्तव्य केलं होतं त्या संदर्भामध्ये ते जे काय बोलले मुंडे साहेबांवरती, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, तुमच्या घरात घुसून आम्ही मारू. सुरेश धस बोलले की रगेल बना रगेल बना, हे जे जातीला म्हणजे चिथावणी दिली आणि सामाजिक तेढ या त्यांच्या वक्तव्यामुळे या 2 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. त्या संदर्भामध्ये सर्व परळीकरांनी येऊन ग्रामीण पोलीस स्टेशन परळी येथे येऊन आज त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.
सुरेश धस देखील मोठ्या प्रमाणामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती निशाणा साधतानाचं पाहायला मिळतं.
आष्टीचे जे आमदार आहेत सुरेश धस, प्रथम तर मी त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो, कारण जे संतोषभाई देशमुखांची हत्या झाली त्या हत्येच्या निषेधार्थ बऱ्याच ठिकाणी मोर्चे निघाले, पण हत्येचा विषय त्यांनी हाती धरून त्यांना कुठंतरी समाजाचं, मराठा समाजाचं नेतृत्व करायचं असल्यामुळं नामदार धनंजय मुंडे साहेब व आदरणीय ताईसाहेब यांना पालकमंत्रीपद भेटू नये आणि ते पालकमंत्रीपद आपल्या स्वतःच्या गळ्यात कसं पाडून घ्यायचं आहे त्यासाठी धसांचा हा खटाटोप आहे. पण संतोष भैया देशमुखांच्या पाठीमागं आमचा समाज, OBC समाज असेल, वंजारी समाज असेल, हा खंबीरपणे उभा आहे आणि ज्यांनी त्यांची हत्या केली त्यांना 100% फाशीची शिक्षा झालीच पाहिजे ह्या मताचे आम्ही पण आहोत. पण त्याच्या आडून जे हे घाणेरडं राजकारण होते आणि जरांगे पाटलांनी जे 2 दिवसाखाली परभणीमध्ये वक्तव्य केलं, ह्या मुंड्यांचं असं, ह्यांचं बघू त्यांचं बघू, तिकून परभणी हाय, एकूण धाराशिव हाय, त्याचं वजन 40 किलो, ते बोलतंय किती, वंजारी समाजाचा हिसका जरांगे पाटलाला माहीत नाही. जर बघायचं असेल तर धनंजय मुंडेच्या गाडीला बी असा कुठं खर्चटू द्या, मग मराठा समाजाच्या किती नेत्यांची काय दशा होईल हे वंजारी समाज दाखवल.
संदीप क्षीरसागर देखील संतोष देशमुख प्रकरणातील मास्टर माइंड जे आहेत ते वाल्मिक कराड हे आहेत असं म्हणत देखील मोठ्या प्रमाणामध्ये निशाणा साधतात.
आताच सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्वजण परळी या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी आणि यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व OBC समाज एकत्र झालेला आहे.
राहिला प्रश्न क्षीरसागरचा किंवा धसचा किंवा जरांगेचा, हे जाणीवपूर्वक एकंदरीत स्वतःचं अस्तित्व राजकीय दाखवण्यासाठी हा प्रयत्न चालू आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते नामदार धनंजय मुंडे साहेब असतील, तुम्ही वाल्मिकांनाची एकच बाजू बघताय, फक्त गुन्हेगारी म्हणून दाखवताय. तुम्ही परळीच्या कुठल्याही जनतेला विचारा किंवा परळी तालुक्यातल्या विचारा, बीड जिल्ह्यातल्या विचारा की अण्णांनी आत्तापर्यंत कित्येक लोकांना कार्य दाखवले आहे, हे पण तुम्ही डोक्यात घेतलं पाहिजे. आणि नामदार मुंडे साहेबांच्या आम्ही समाजावतीने एकच सांगतो की तुम्ही त्यांच्याशी जे अपशब्द वापरले त्याचा दुष्परिणाम हा तुम्हाला बघायला मिळेल. आम्ही फुले आंबेडकर शाहूंचा हा महाराष्ट्र आहे, एकजुटीचा महाराष्ट्र आहे. आम्ही गुन्ह्यागोविंदा नांदत असतो या ठिकाणी आहोत, परंतु तुम्ही जाणीवपूर्वक या जातीमध्ये तेढ निर्माण करून यामध्ये भांडण लावण्याचं काम करतायत.
आव्हाडांचं देखील वक्तव्य असं आहे की 302 मध्ये देखील वाल्मिकांवरती गुन्हा दाखल व्हावा, त्याकडे.
आव्हाडाला या ठिकाणी बाकी काही नाही, आव्हाडाला फक्त राजकारण करायचं आहे. फक्त धनंजय मुंडे साहेब आणि वाल्मिक अण्णा यांना टार्गेट करून या संतोष देशमुख यांच्या हत्येचं काही देणं घेणं नाही. आव्हाड असतील, बजरंग सोनवणे असेल, सुरेश धस असेल, जरांगे असेल, यांनी या ठिकाणी स्वतःची पोळी भाजण्यासाठी आणि धनंजय मुंडे साहेबाचं पद आणि ताईचं पद बाजूला घालण्यासाठी एवढेच प्रयत्न चालू आहेत. यांना या ठिकाणी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं काही देणं घेणं नाही. यामुळे या ठिकाणी जे आहे सगळा ओबीसी समाज या ठिकाणी एकत्र आलेला आहे आणि या असल्या यांच्या वर्तनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करीत आहे आणि त्यांच्यावर या ठिकाणी कारवाई करण्याची मागणी करीत आहे.
गुन्हा तर दाखल झाला, मात्र रस्त्यावर उतरण्याची काही भूमिका आहे?
अजून तरी नाही, पुढची दिशा ठरवली जाईल. हे जे चुकीचं चाललं आहे, दमानियाबाईसुद्धा इथं येऊन जातीवर बोलतायत. इथले वंजारी समाजाचे जे अधिकारी झाले ते काही पैसे देऊन झाले का? अभ्यास करूनच झाले असतील ना.
सिरसाळवासी यांनी देखील आता मोर्चाचं नियोजन केलं गेलं, त्या सिरसाळ्याच्या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होणार?
100% सगळा ओबीसी बांधव शिरसाळ्याच्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं Manoj Jarange पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर मुंडे समर्थक यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसो, Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.